Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथे चालू वर्तमान काळ ह्याची काही मराठीची वाक्य आहे ती इथे बघणार आहोत. चालू वर्तमान काळ म्हणजेच present continuous tense. मराठीची जी वाक्य आहेत ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ती इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर पहिलं वाक्य आहे मी घरी येत आहे. बघा, present continuous tense म्हणजे काय? कंटिन्युअस म्हणजे चालू. ठीक आहे, चालू चालू वर्तमान काळ. मी घरी येत आहे म्हणजे येण्याची क्रिया ही वर्तमान काळात चालू आहे. ठीक आहे, आता मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण कर्ता हा अगोदर नेहमी सुरुवातीला घेतो, कर्ता हा एक नंबरला घेतो. तर या वाक्यातील कर्ता आहे मी. मीसाठी आपण लिहिणार आहोत I. I नंतर कोणतं सहाय्यकारी क्रियापद येईल? एम. I am. त्यानंतर या वाक्यातील क्रियापद कोणतं आहे? येणे, येत आहे. येण्याची क्रिया चालू आहे. येणे म्हणजे काय? कम. आणि क्रियापदाला ING प्रत्यय लावला म्हणजे क्रिया चालू आहे. ठीक आहे, व चालू काळामध्ये आपण क्रियापदाला ING प्रत्यय लावतो. म्हणजे I am coming. कुठे येत आहे? घरी, म्हणजे होम. ठीक आहे, I am coming home. अशा पद्धतीने वाक्यरचना करायची आहे. पुढचं बघा, तो पळत आहे. या वाक्यामध्ये पळण्याची क्रिया चालू आहे. ठीक आहे, तो पळत आहे. तो म्हणजे कोण? ही. ही नंतर काय येईल? Is. He is. आणि पळणे म्हणजे रन, आणि क्रिया चालू आहे म्हणजे running. RUNNING, running. ठीक आहे, त्यानंतर पुढचं वाक्य बघा, तो पेपर वाचत आहे. बघा, या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे? तो. तोसाठी लिहिणार आहोत ही. ही नंतर काय येईल? इज. वर्तमान काळातील वाक्य आहे. ही नंतर सहाय्यकारी क्रियापद कोणतं येईल? Is. He is. त्यानंतर वाचण्याची क्रिया चालू आहे. वाचणे म्हणजे रीड आणि क्रिया चालू आहे म्हणजे रीडिंग. काय क्रियापदाला ING. He is reading. काय वाचत आहे? पेपर, म्हणजे अ पेपर. ठीक आहे, त्यानंतर पुढचं वाक्य बघा, मी दात घासत आहे. या वाक्यातील कर्ता आहे मी. मीसाठी लिहिणार आहोत आय. आणि आय नंतर काय येईल? एम. I am. आणि घासत आहे, दात घासणे म्हणजे काय? ब्रश करणे, म्हणजे ब्रशिंग. I am brushing. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, ते चहा पित आहेत. ते, ते हे काय झालं? हे ते या वाक्यातील कर्ता झाला. तेसाठी लिहिणार आहोत दे. दे म्हणजे काय? दे नंतर काय येईल? आर. कारण ते म्हणजे अनेक वचन आहे. अनेक वचनमध्ये दे नंतर काय येतं? आर. They are पित आहेत. पिण्याची क्रिया चालू आहे. पिणे म्हणजे ड्रिंक आणि पित आहेत म्हणजे ड्रिंकिंग. They are drinking. काय पित आहे? चहा, म्हणजे अ टी.
समजलं आहे? They are drinking a tea. पुढचं वाक्य बघा. ती अभ्यास करत आहे. ती, ती म्हणजे शी. शी नंतर काय येईल? Is. She is. आणि अभ्यास करणे म्हणजे स्टडी. क्रिया चालू आहे अभ्यास करण्याची म्हणजे स्टडिंग. She is studying. समजले? पुढचं वाक्य बघा. तो क्रिकेट खेळत आहे. या वाक्यातील कर्ता आहे तो. तोसाठी लिहिणार आहोत ही. ही नंतर काय येईल? Is. He is. आणि खेळण्याची क्रिया आहे. खेळणे म्हणजे काय? प्ले. आणि क्रियापदाला ING, playing. He is playing. काय खेळत आहे? क्रिकेट. पुढे लिहिणार आहोत cricket. He is playing cricket. समजले? अशा पद्धतीने आपण इथे काही मराठीची वाक्य बघितलेली आहेत. तीच वाक्य आपण इथे इंग्रजीमध्ये तयार केलेली आहेत. अगदी सोपी आहे. चालू वर्तमान काळाची, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची वाक्य आहेत. तुम्हाला याबद्दल काहीही शंका वाटली आणि जर वाक्य जमले नाही तर तुम्ही कमेंट्स करून मला नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.